झाडं पहा आता साहेब आमदार साहेब.
म्हणलं
पुराणे वाईट.
आज रोजी ढगफुटी पावसामुळे सवडत शिवार आहे का?
सवडत शिवार, सवडत शिवार, सिंदखेडराजा तालुका, बुलढाणा जिल्हा.
हा,
या सवडतवर ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्याचं नदीकाठचं सर्व नुकसान झालं. शासनानं याच्याकडे चांगलं लक्ष द्यावं आणि याची काळजी घ्यावी, ही आमची सवडतवासियाची विनंती आहे.
लक्ष द्या. हा
भावी आमदाराला मागणी करा ना.
आमदार साहेब, तुमच्या तुमच्याकडून मला एकच अपेक्षा आहे.
हा हा हा
आता हे जे झाड आहे त्याच्या मुळे पहा, या शासनासोबत एकच लढा तुम्ही की बाबा आम्हाला काय जे आमचेच पैसे घेऊन आम्हालाच काय करू राहिले, फक्त आम्हाला काय मदत भेटन ती तुम्ही व्यवस्थित द्या.
तर या
हे सवडत शिवार ढगफुटी
या तुम्हाला
आ, थांबा ना. ओ, मोरे.
तातडीनं तातडीनं शासनानं या शेतकऱ्याला मदत द्यावं. सवडत शिवारात नदीच्या पाण्यामुळं, ढगफुटीमुळं जे नुकसान झालंय शेतकऱ्याचं, याच्याकडे तात्काळ सरकारने लक्ष द्यावं, ही आमची विनंती आहे.
आमदार साहेब विधानसभेत काय मांडणार आहे का?
हे सरसकट शेतकऱ्याला इथं नुकसान भरपाई भेटावा
अ, शेतकरी काय करेल याचा काही विचार करू नका तुम्ही.
नुकसान भरपाई भेटावं.
सवलतच्या आणि नाही भेटले तर कारण की आम्ही तीव्र आंदोलन करू सिंदखेड राजाला. हे बाबासाहेब म्हस्केचा इशारा आहे काँग्रेस पार्टीच्या वतीनं.
अरे दुसऱ्याच्या गळ्याला फाशी लागली ना.
बाबासाहेब म्हस्के आगे बढो.
हम तुम्हारे साथ.
हो.
काय शेतकऱ्याची सवलत मध्ये समस्या होती त्याचा एक रस्त्यावर शेतकऱ्याला पूल होता, तो पूल बंद ढसाळा या ढगफुटी पावसामुळं. त्याच्यामुळं पी डब्ल्यू वाल्याला आज या डिपार्टमेंटला फोन लावून आज टाईट केलं त्या प्रशासनाला, कारण की इथलं काम मार्गी लागलं पाहिजे. आणि आज रोजी याच्या गावावरचं संकट वाचलं, एखादी बैलगाडी डायरेक्ट ढसळून वाहून गेली असती. त्याच्यामुळे ह्या पी डब्ल्यू वाल्यांनी तात्कालीन हे काम मार्गी लावून एक एकदम व्यवस्थित काम करणं, क्वालिटी, आणि ह्या कामात कोणतेही गैरफायदा झाला नाही पाहिजे आणि काम एकदम सरळ झालं पाहिजे. तर आता तुमच्या गावातलं इथलं जर काही अडचण असली तुम्हाला फोन करायचा.
आणि हे
तिकडं घ्या अध्यक्ष.
दुसरा व्हिडिओ घ्या, पुलाचा अलग राहू.